आवडत नव्हते. लोकांनी चांगले वागावे म्हणून तो त्यांना जीव तोडून सांगत होता. लोकांच्या भल्यासाठी जीव तोडून राबणाऱ्या डेबूला एक वेगळाच अनुभव आला. चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी आपले कोणी ऐकत नाही, आपल्या शब्दाला वजन नाही. आई आपल्यासाठी राबते, कष्टते म्हणून आपण तिचे ऐकतो. गाडगे महाराजांनी मनाशी ठरवले की मी इतके कष्ट करीन की मी न बोलताही लोक माझे ऐकतील, त्यांच्यात सुधारणा होईल. बघा, गाडगेबाबांनी काय केलं, त्यावेळेच्या समाजाचे निरीक्षण केले. लोक काय करत होते, दवाखान्यात वगैरे न जाता देवाला मानत होते. अंधश्रद्धा खूप होती. लोक काय करायचे, कोंबडे बकरे यांचे बळी देत होते. आजारी पडलं तरी दवाखान्यात जात नव्हते. मग त्यांनी विचार केला की आई आपल्यासाठी कष्ट करते म्हणून आपण काय करतो, तिचं ऐकतो. मग आपणही कष्ट केलं पाहिजे, आपल्या शब्दाला वजन मिळलं पाहिजे, माझं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे, मी स्वतः कष्ट केले पाहिजे. हे डेबूला समजलं. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा सगळ्या सोयऱ्याचा त्याग केला. सगळी माणसे ही आपले सगळे सोयरे, सगळे विश्व हेच आपले घर असे मानून तो वावरू लागला. गावोगाव भजन कीर्तन करून ते फिरू लागले. समाजात लोकात जे दोष दिसत तेच जणू आपले आहेत, त्याबद्दल त्यांना आपण दंड भोगला पाहिजे अशी त्याची भावना होती. मग वय एकोणीस वर्षाचे गाडगे महाराज झाले तेव्हा त्यांनी काय केलं, सगळ्या घरादाराला सोडून दिलं आणि आपलं सगळं घर, हे विश्व, हे जगातील सगळे लोक आपलंच घर आहे हे मानून त्यांनी काय केलं, भजन कीर्तन करून फिरू लागले. लोकातील दोष त्यांना दिसून ते त्याचा दोष निवारण करण्याचा प्रयत्न करू लागले. बाबा कसे दिसत बघा, बाबा म्हणजे ते भजन कीर्तन करत असले तरी त्यांचा अवतार, त्यांचा पोशाख कसा होता बघा. डोक्यावर शुभ्र चांदीच्या रंगाचे केस, पिंगट डोळे, गोरा रंग, अंगात फाटका पण स्वच्छ सदरा, जाडजूड धिप्पाड देह, नेसायला एक लुंगी, पायात एक कापडाचा बूट तर दुसरा पाय अनवाणी, हातात एक काठी, अनेक वाडगे, हा सदा हात सदा नमस्कारासाठी जोडलेले, पण दुसरा कोणी पाय धरू लागला की ते पसार होत. त्यांच्याजवळ सतत गाडगे असायचे म्हणून त्यांना लोक गाडगे महाराज असे म्हणायचे. बघा, डेबूचं नाव गाडगे महाराज कसं पडलं की त्यांच्या हातात काय असायचं, सतत गाडगं असायचं, म्हणून त्यांचं नाव काय पडलं, गाडगे महाराज. या पुढील या पुढचा भाग आपण नेक्स्ट तासाला पाहूया. Thank you.